नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, येत्या 20 तारखेला आपली मतदान प्रक्रिया पार पडेल. त्यामध्ये आपल्याला बऱ्याचदा सकाळी 7 ते संध्याकाळी 6पर्यंत मतदान प्रक्रिया अगदी उत्तमरित्या पार पाडली जाते, परंतु मोठा गोंधळ होतो ते हे 6 पाकिटं भरताना. मग त्यातलं कोणतं सीलबंद द्यायचं, कोणतं मोहरबंद न द्यायचं किंवा कोणत्याला सील लावायचं नाही, कोणतं मोकळीच द्यायची कागदं, यामध्ये बऱ्याचदा संभ्रम होतो आणि ही एक वेळखाऊ प्रोसेस आपल्याला होऊन जाते. बऱ्याचदा या गोष्टीला मग रात्री मतदान पेट्या जमा करण्यासाठी या साहित्यामुळे आपल्याला बराचसा ताण सहन करावा लागतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या संपूर्ण ही जी 6 कागदपत्र आहे, 6 लिफाफे आहेत, ते कसे द्यायचे हे बघणार आहोत. यामध्ये पहिलं जे लिफाफा आपल्याला द्यायचं आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे असतं ते आपले EVM machine. मग त्याच्यामध्ये CU, BU आणि VVPAT हे योग्य रीतीने सील करून आपल्याला त्यांच्या केसमध्ये ठेवूनसुद्धा ती केससुद्धा आपल्याला सील करावी लागते. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आवरण EVM paper covers, याच्यामध्ये आता डाव्या बाजूला तुम्हाला दिसत असेल पांढरा लिफाफा, याच्यामध्ये आपल्याला 3च कागद जोडायचे आहेत, 3च लिफाफे टाकायचे. त्याच्यामध्ये छोटे 3 लिफाफे असतात आणि त्याच्यावर त्याचं टायटल दिलं जातं की कोणत्या लिफाफ्यामध्ये काय टाकायचं आहे, कोणता कागद टाकायचा आहे. त्यामध्ये पहिला जो आहे मतदारांनी नोंदवलेल्या मतांचा हिशोब 17 क भाग 1 याच्या 2 प्रती द्यायच्या आहे, एक सीलबंद द्यायची आहे आणि एक प्रत जी आहे ती सीलबंद द्यायची नाही. त्यानंतर मतदान केंद्राध्यक्षाचा अहवाल डायरी जी असते ते 1, 2, 3 असलेला लिफाफा तो सुद्धा आपल्याला सीलबंद द्यायचा नाही. त्याच्यानंतर VVPATद्वारे मधील अभिरूप मतदानाच्या कागदी चिठ्ठ्या ज्या काळ्या रंगाच्या लिफाफ्यामध्ये आहेत त्या आपल्याला सीलबंद द्यायच्या आहेत आणि वरील सर्व कागदपत्र आपल्याला 1 नंबरच्या मुख्य मोठ्या लिफाफ्यात मोहरबंद न करता ठेवून द्यायचे आहे. आणि EVM machine जे आहेत त्यांच्यासोबत हे पाकिट आपल्याला द्यावं लागतं. त्यानंतर दुसरं जे पाकिट आहे त्याच्यामध्ये छाननी पाकिट, त्याला scrunity कवर असं म्हणतात, ते सुद्धा पांढऱ्याच रंगाचं असतं. त्याच्यामध्ये सुद्धा 4 छोटे छोटे लिफाफे असतात. त्याच्यामध्ये पहिला लिफाफा असतो मतदान केंद्राध्यक्षांचे दैनंदिनी ठेवलेला लिफाफा, तो आपल्याला सीलबंद करायचा नाही. त्यानंतर मतदारांची नोंदवही 17 अ हा लिफाफा तो आपल्याला मात्र सीलबंद द्यायचा आहे. मतदान केंद्राला भेट देणाऱ्या अधिकाऱ्यांची यादी असलेला लिफाफा हा सुद्धा सीलबंद करायचा नाही. अंध व अपंग मतदारांची नमुना 14 मधील यादी व सोबत्याचे प्रतिज्ञापत्र असलेला लिफाफा हा सुद्धा आपल्याला सीलबंद द्यायचा नाही. यामध्ये फक्त नमुना 17 अ जे आहे नोंदवही तोच लिफाफा आपल्याला सीलबंद करायचा आहे आणि हे चारही पाकिटं, छोटी पाकिटं या दुसऱ्या पाकिटामध्ये मोठ्या पाकिटात ठेवायचं आहे आणि ते आपल्याला मतदान केंद्रावर जमा करायचं आहे.
याच्यानंतर आपला जो तिसरा लिफाफा असणार आहे त्यामध्ये आपल्याला संविधानिक पाकिट म्हणतात त्याला, तो सुद्धा पांढऱ्या रंगाचा असतो. याच्यामध्ये statuary कव्हर म्हणजे पांढऱ्या रंगाचा असतो, संविधानिक पाकिट असतं हे. याच्यामध्ये बरेचसे जे आहे म्हणजे सर्व जे असणार आहे लिफाफे आतमधले ते सर्व आपल्याला सीलबंद करायचे आहे. यामध्ये पहिला आहे मतदार यादीची चिन्हांकित प्रत व असल्यास CSV मतदार यादी असलेला लिफाफा हे सीलबंद करायचा आहे. त्यानंतर मतदार चिठ्ठ्या असलेला लिफाफा तो सुद्धा सीलबंद करायचा आहे. न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका असलेला लिफाफा तो सुद्धा सीलबंद द्यायचा आहे. चौथा लिफाफा जो आहे तो वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका आणि नमुना 17 ब मधील यादी असणारा लिफाफा हा सुद्धा सीलबंद करायचा आहे. यामधला शेवटचा लिफाफा असणार आहे नमुना 14 मधील आक्षेपित मतांची यादी म्हणजे चॅलेंज वोट जे असतात त्याचा लिफाफा असतो तो सुद्धा आपल्याला सीलबंद याच्यामध्ये टाकायचा आहे. हे पाचही लिफाफे आपल्याला सीलबंद करून तिसऱ्या संविधानिक पाकिटामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर जो चौथा लिफाफा आहे ते असंवैधानिक लिफाफे असतात. याच्यामध्ये 11 पाकिटं असतात आणि एकही पाकिट जे आहे ते आपल्याला सीलबंद करायचं नाही. त्याचा पिवळ्या रंगाचं पाकिट असतं, उजव्या बाजूला कोपऱ्यात दिसत असेल तुम्हाला असं पाकिट असतं. त्याच्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे बघा. मतदार यादीची प्रत किंवा प्रती, चिन्हांकित प्रत वगळून असणारा लिफाफा, चिन्हांकित प्रत आपण दुसऱ्या लिफाफ्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर नमुना 10 मधील मतदान प्रतिनिधींचे नियुक्तीपत्रक आणि मतदान प्रतिनिधींच्या नियुक्तीचा हिशोब असणारा लिफाफा हा सुद्धा सीलबंद नाही. त्यानंतर नमुना 12B मधील निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र असणारा लिफाफा हा सुद्धा सीलबंद करायचा नाही. त्यानंतर मतदान केंद्राध्यक्षाची घोषणापत्रे असणारा लिफाफा, त्यानंतर आक्षेपित मतांबाबतचे पावती पुस्तक आणि असल्यास रोख रक्कम असणारा, त्यानंतर एक न वापरलेल्या आणि खराब झालेल्या कागदी मोहरा आणि 2 न वापरलेल्या आणि खराब झालेल्या विशेष खूनचिठ्ठ्या स्पेशल टॅग असणारा लिफाफा, त्यानंतर न वापरलेल्या मतदार चिठ्ठ्या असणारा लिफाफा, त्यानंतर 8 नंबरला मतदारांकडून त्यांच्या वयाबाबत प्राप्त केलेली शपथपत्रे आणि ज्यांनी आपल्या वयाचे शपथपत्र देण्यास नकार दिला आहे अशा मतदारांची यादी. त्याच्यानंतर 9 नंबरला नमुना 49 MA अन्वये मतदाराच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना. 10 नंबरला अनुपस्थित, स्थलांतरित व मृत AHD यादीमधील नाव असणाऱ्या मतदारांच्या प्रतिज्ञापत्राचे नमुने. त्यानंतर शेवटचा पोलीस ठाणे अधिकाऱ्यास पाठवायचे तक्रारपत्र. असे 11 लिफाफे आपल्याला सीलबंद न करता चौथ्या असंवैधानिक लिफाफ्यामध्ये टाकायचे आहेत.
त्यानंतर आपल्याकडे जे पाचवे पाकिट असतं ते आपल्याला खाकी रंगाचं असतं, उजव्या बाजूला दिसत असेल तुम्हाला, ते असते निर्देश पुस्तिका, नियम पुस्तिका व इतर जे साहित्य आहे ते आपल्याला खाकी रंगाच्या याच्यामध्ये टाकायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला 3 पाकिटं असणार आहेत. त्यामध्ये पहिलं आहे मतदान केंद्राध्यक्षासाठी निर्देश पुस्तिका, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि VVPAT संबंधी सूचना, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि VVPAT यावर कसे मतदान करावे यावरील भित्तीपत्रक जे आपण बाहेर लावत असतो, जे दर्शनी भागामध्ये ह्या गोष्टी लावत असतो ते सर्व आपल्याला याच्यात टाकायचं आहे. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि VVPAT यांच्या वापराबाबत मतदान केंद्राध्यक्षकरता माहिती पुस्तिका आणि इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि VVPAT यांच्या वापरावरील दोष निवारण. 3 क गळती किंवा बाष्पीभवन होऊ नये म्हणून प्रत्येक कुपीवर वितळलेल्या मेणबत्तीने किंवा त्यावर मेण लावून सुरक्षित करण्यात आलेल्या बुचासह पक्क्या शाईचा संच. ख वापरलेले शाईचे पॅड असणारा मोहरबंद केलेला लिफाफा. हे 3 लिफाफे आपल्याला पाचव्या पाकिटात टाकायचं आहे. आणि सहावं शेवटचं जे पाकिट असणार आहे ते निळ्या रंगाचं इतर साहित्याचं पाकिट असणार आहे. याच्यामध्ये उरलेलं सर्व साहित्य आपल्याला याच्यामध्ये इतर साहित्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये पहिला नमुना 7 निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी, उमेदवारांच्या स्वाक्षरांची छायांकित प्रत, इतर न वापरलेले नमुने, मतदान केंद्राध्यक्षाची धातूची मोहर. 5 नंबर प्रदत्त मतपत्रिका चिन्हांकित करण्यासाठी बाणफुलीचे चिन्ह असणारा रबरी शिक्का आणि पक्की शाई ठेवण्याचा कप, या सर्व वस्तू आपल्याला इतर साहित्य म्हणजे सहाव्या पाकिटामध्ये टाकून द्यायच्या आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे हे 6 पाकिट असणार आहेत. आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे यंत्र आहेत, EVM machine आहेत ते व्यवस्थितरित्या सीलबंद करून त्यांच्या केसमध्ये ठेवून त्यासोबत हे 6 लिफाफे आपल्याला मतदान जिथून आपल्याला साहित्य जमा करायचे आहे तिथे द्यावे लागणार आहे. अशा प्रकारे विविध 6 लिफाफे कसे द्यायचे आहेत याविषयी आपण माहिती बघितली. यामध्ये तुम्हाला जर माहितीपूर्ण व्हिडिओ वाटला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.